नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे आठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर, आवक आलेली आहे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, आवक आलेली आहे सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे ऐंशी रुपये.